मी श्याम पाटील आपण बघत आहात लेवा जगत न्यूज काय नेमकं माननीय अध्यक्ष जे पी नड्डा भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय अध्यक्ष आहेत त्यांची मी भेट घेतली आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायची इच्छा व्यक्त केली त्यानुसार भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश करणार आहे आणि येत्या एक पंधरा दिवसाच्या आत प्रवेश व्हावा अशा स्वरूपाचा माझा प्रयत्न आहे पुणे माझा भाजप प्रवेश नाही तर माझा भाजप प्रवेश दिल्लीला होणार आहे आणि मग दिल्लीनं केंद्रीय नेतृत्वाने त्या दिवशी मला तारीख मिळेल किंवा ज्या दिवशी ते मला बोलावून येईल त्या दिवशी दिल्लीमध्ये माझा प्रवेश होईल भाजप भाजपमध्ये येण्यासाठी माझा प्रयत्न कधीही नव्हता पण भारतीय जनता पार्टीमध्ये जे जुने कार्यकर्ते आहेत किंवा जुने नेते आहेत ने त्यांच्याशी चर्चा करत असताना बऱ्याचदा चर्चेमधून हे असं होतं की तुम्ही भारतीय जनता पार्टीत असायला हवे होते तुम्ही आले तर बरं होईल अशा स्वरूपाची इच्छा काही वरिष्ठ पातळी नेत्यांमध्ये ने आमची होती आणि काही आत्ता नव्हतं हर चार सहा महिन्यापासून अशा स्वरूपाची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती आणि त्या दृष्टिकोनातून माझी राजकीय परिस्थिती पाहिल्याशिवाय मी निर्णय घेऊ शकत नाही असंही त्यांना मी विनंती केली होती आणि आत्ता त्यानुसार मी निर्णय घेतलेले जेव्हा त्या पार्टीवर संकट जेव्हा शरद पवार थोडे संकटामध्ये आणि तुम्ही हात सोडून चालले आहेत त्याबद्दल आम्हाला संकट काळात त्यांनी मला हात दिला ही खरी आहे मी त्यांचा ऋणी आहे परंतु आताही पक्षांतर करत असताना जी परिस्थिती आहे ती परिस्थिती माननीय प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटलांच्या यांच्या कानावर मी घातली आणि त्यांच्याकडून अनुकूलता प्राप्त केल्यानंतरच मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे काही नाही राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये आमदारकी मिळाली होती त्यानंतर असं काय झालं की नेमकं तुम्ही दोन अडीच वर्षात तुम्ही परत भाजपात स्वगृही परतण्याचा निर्णय घेतला माझा निर्णय आहे मला असं वाटलं की माझं परत माझ्या स्वगृही मी मी पाहिजे त्यामुळे स्वगृही परत येतो नाराजी दूर झाली का तुमची भाजपच्या संदर्भामध्ये नाराजी होती जनता पार्टी हे माझं घर आहे या घराच्या पायाभरणीपासून तर पूर्ण होईपर्यंत मी याच्यामध्ये काही ना काही प्रकारचं योगदान दिलेलं आहे आणि त्यामुळे घरामध्ये मी राहतच होतो चाळीस बेचाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष मी या घरात राहत होतो पण काही कारणासाठी नाराजीमुळे मी याच्यातनं बाहेर पडलो आणि आता ती नाराजी कमी झालेली आहे म्हणून माझ्या घरामध्येच मी परत येतो आहे त्याबद्दल काही नवीन काही नाही ना पण तो असं म्हटलं होतं की लेवा जगत युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी करता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा बघत राहा लेवा जगत धन्यवाद